दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः बाराच्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभा हस्ते व्हर्च्युअली ऑनलाईन पद्धतीने पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित भुयाली मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणार आहे यासोबतच सोलापूरचं विमानतळ याचं सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन पुण्यातून होईल या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये मान्य मोदीजी स्वतः इथे येऊन मेट्रोचा प्रवास करून याच उद्घाटन करणार होते पण सातत्याने गेले आठ दिवस पुण्यामध्ये होत असलेला पाऊस आणि त्या दिवशी सुद्धा खूप पाऊस येईल अशा पद्धतीचे हवामान हो खात्याचे जे अंदाज होते रेड अलर्ट होता अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम झाला असता तर पाऊस वाहतुकीचा प्रश्न हा वाढला असता आणि पुन्हा रस्ते बंद करणं सुरक्षेच्या कारण वाहतुकीत बदल करणं नागरिकांनाही त्रास झाला असता आणि म्हणून नागरिकांसाठी होत असलेल्या चांगल्या प्रकल्पाचं लोकार्पण होत असताना नागरिकांना त्रास होऊ नये आणि म्हणून प्रत्यक्ष न येता ऑनलाईन पद्धतीनं आता तो कार्यक्रम करावा असं प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याचा विचार केला त्याच्यामुळे पुणेकरांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईन की दोन दिवसानंतर लगेच लगेचच तातडीनं एकोणतीस तारखेला सकाळी या दोन्ही मार्गाचं उद्घाटन आणि भूमिपूजन ते करतायत आणि म्हणून पुणेकरांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद सुद्धा यासाठी देईल की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या, या पुण्यामध्ये पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर अशा पद्धतीने जवळपास बत्तीस किलोमीटर मेट्रोच्या मार्गाचं आता काम पूर्ण झालं आणि पुणेकर लाखो पुणेकर रोज आता मेट्रोचा प्रवास करतायत त्याचा अनुभव घेत आहेत पुढच्या काळामध्ये हा प्रवास अजून वाढणार आहे पुढच्या काळामध्ये वनास ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली हा सुद्धा मार्गाला लवकरच कॅबिनेटची मान्यता मिळेल त्यासाठी स्वतः मी प्रयत्न करतोय त्याच्या नंतरच्या काळामध्ये पुण्याच्या सगळ्या बाजूनं या मेट्रो मार्गाचा विस्तार करण्याचा मानस किंवा प्रयत्न आमचा निश्चितपणे आहे त्याच्या प्रकारचे अनेक डीपीआर अनेक त्याच्याबद्दलच्या कार्यवाहीच्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत त्यामुळे एकोणतीस तारखेला निश्चितपणे पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाचा हा दिवस असणार आहे एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री हे ऑनलाईन पद्धतीनं हिरव्या झेंडा दाखवून आपल्याला नेहमीप्रमाणे त्या मेट्रोचं उद्घाटन करतील पुण्यामध्ये मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत त्याचाही नियोजन आता असं चाललंय की गणेश कला क्रीडा मंच मध्ये त्या कार्यक्रमाच्या नियोजनाची आता चर्चा आहे पण शंभर टक्के जवळजवळ तेच निश्चित होईल त्यामुळे मेट्रोचं उद्घाटन झालं की गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं मान्य मोदीजी पुणेकरांशी संवाद साधते विरोधक ज्या पद्धतीनं त्यांनी महाविकास आंदोलन केलं त्यानंतर त्यांनी असं सांगितलं गेलं की पूर्णपणे पुणेकरांचं आहे प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात खर्च झालेला आहे आणि परवा पण ती झालेली नाहीये त्याबद्दल मला असं वाटतं की कुठं राजकारण करावं आणि कुठं न करावं हे सुद्धा समजलं पाहिजे पुणेकरांच्या जिवाळ्याचा विषय आहे मेट्रो खरं तर ज्यांची चाळीस वर्ष पुण्यामध्ये सत्ता होती राज्यापासून म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हीच मंडळी सत्तेत होती देशातल्या इतर भागात कुठे ना कुठे मेट्रो सुरू होत होती पण यांच्या संपूर्ण काळामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक इंच सुद्धा मेट्रो पुढे झाली नाही आणि त्यांना आज काय नैतिक अधिकारी अशा गोष्टीचं राजकारण करायचं यांच्या काळात शेकडो लोकांचा बळी घेणारी अयशस्वी बी आर झाली यांच्या काळातले लोकांना अपघाताचे बळी ठरलेले पूल हे पूल पाडावे लागले असा विकास म्हणजे खर तर चाळीस वर्ष पुण्याच्या भविष्याचा कुठलाही विचार न करता दूरदृष्टीचा अभाव असलेलं कामकाज ह्या का लोकांनी केलं पुण्याचं नुकसान करून टाकलं आणि आज कुठला नैतिक अधिकारांनी उद्घाटन करायला निघाले त्यामुळे पुणेकरांना हे सगळं समजतं पुणेकर हे निश्चितपणे हे सगळं पाहतायत ज्यांना स्वतः पुण्यासाठी काही करता नाही आलं ते आता मेट्रोचं उद्घाटन करायला निघालेत आणि फक्त एकच दिवसाचं अंतर आहे जे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वतः त्याचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं करता आहे खर तर ज्यांच्या काळामध्ये गेल्या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणातलं काम पुण्यात झालं स्वप्नातली मेट्रो प्रत्यक्षात आली पुणेकर आमच्या आज रोज मेट्रो प्रवास करताय तर आपण पाहिला उच्चांकी प्रवास पुणेकरांनी केला चार लाख प्रवासी तर एका दिवसात प्रवास केलेला आपण सगळ्यांनी पाहिला मला असं वाटतं की ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं दहा वर्षापूर्वी त्यांच्या हस्तेच आज मेट्रोच्या या सगळ्या मार्गांचं उद्घाटन होते आणि हा एक आरोप होतो की प्रत्येक टप्प्याला मेट्रोच्या उद्घाटना प्रधानमंत्री जा अरे बाबांनो मला असं वाटतं की यांचं अज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा समोर येते आज जगात कुठेही जा टप्प्याटप्प्यानंच मेट्रोचा विकास होतो टप्प्याटप्प्यानंच मेट्रो मार्ग होतात आणि त्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री आता त्यांनी भूमिपूजन केलं त्यांनी एवढा मोठा प्रकल्प पुण्याला दिला आपल्या पुणेकरांसाठी पुणेकर खुश आहेत पुणेकर आनंद आहेत पण यांचं पोट दुखतंय यांना मळमळ होतीये की आता इतका मोठा प्रकल्प पुन्हा एकदा पुणेकरांच्या सेवेसाठी आला तर निवडणुकीला आमचं काय होईल खरं तर निवडणुकीला तुमचं काय होणार लोकसभेला पुणेकरांनी दाखवून दिले पण नव्यानं काही होणार नाही तुम्ही कितीही राजकारण केलं कितीही आव आणण्याचा प्रयत्न केला की पुणेकरांची आम्हाला चिंता आहे कितीतरी नेते आंदोलनात तुम्ही बघितलं आता सर तुमच्या चॅनलवरती कोविडच्या काळातलं कोणी याच्यातले काही नेते दिसले सुद्धा नाही दोन दोन अडीच वर्ष रस्त्यावर मध्यंतरी पुण्यात पूर आला या पुराच्या काळात तर रस्त्यातलं रस्त्यावरचं पाणी यांच्या तळ पाहायला सुद्धा काही लोकांच्या लागलं नाही अशी मंडळी पुण्याच्या विकासाबद्दल आणि पुणेकरांबद्दल बोलतात मला असं वाटतं पुणेकर ओळखतात अशा राजकारणाला पुणेकर था देणार नाही आणि त्यामुळे यांच्या काळात मोठ्या मोठ्या प्रकल्पांची जी नुसती भूमिपूजना व्हायची पन्नास पन्नास चाळीस चाळीस दिवसांमध्ये उद्घाटनच झाली नाही पण मोदी जी असे देशाचे प्रधानमंत्री झाले की त्यांच्याच काळात भूमिपूजन होतं त्यांच्याच काळात उद्घाटन होतं असा पुणेकरांचा हो। एक स्वप्नातला प्रकल्प जो पुणेकरांना हवा होता खरं तर पुण्याची मेट्रो होण्यासाठी सुद्धा विरोध केलाय लोकांनी आणि हे विरोध करणारे लोक आज म्हणजे उद्घाटन करा ठीक आहे त्यांना शुभेच्छा आहेत मला काय अधिक त्याच्यावर भाष्य करायचं नाही मला हे सांगायचंय की एकोणतीस तारखेला पुणेकरांच्या जीवनातला अजून एक आनंदाचा क्षण तो म्हणजे पुन्हा एकदा मेट्रोच्या नव्या टप्प्याचं उद्घाटन आहे आणि पुढच्या टप्प्याचं भूमिपूजन होत आहे आणि म्हणून पुणेकर खुश आहेत पुणेकर समाधानी राजकारण ज्यांना करायचं त्यांना शुभेच्छा आहे नक्कीच नाही हा बघा सरकारी कार्यक्रम शेवटी निसर्गाचं निसर्गाचं काय असेल तर तुमच्या माझ्या हातात काही नाही शेवटी हे बघा देशाच्या प्रधानमंत्री नाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं कुठंही काही देशात शेवटी तेवढी काळजी ते घेतलीच पाहिजे ना खर्च हा मुद्दा मला सांगा काँग्रेसच्या काळात अहो गेल्या त्यांच्या काळात दर पंधरा दिवसाला एक माणूस भ्रष्टाचाराच्या जा आरोपाखाली आज जात होता आज गेल्या दहा वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप कुठं केंद्र सरकारच्या कामामध्ये मोदीच्या मोदींच्या गव्हर्नमेंटमध्ये एका कुठल्या मंत्र झालं इथं आठवड्याला एक मंत्री जेलमध्ये जात होता आता त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारण म्हणजे हसूच येण्यासारखे आहे म्हणून मला काय वाटतं की शेवटी निसर्गाचा का जो काही बदल आहे तुमच्या माझ्या हातात नाही ना आता पाऊस नसता आला तर कार्यक्रम झाला असता पाऊस येईल लोकांची अडचण होईल पुण्यातलं जनजीवन विस्कळीत होईल आणि त्यात कार्यक्रम आपण करायचा हे चुकीचं वाटलं म्हणून मला असं वाटतं की लोकांसाठी म्हणून तो पुढे म्हणजे की आमची प्रकल्प पुढे गेला नाही दोन हजार अठरा तुमच्याच नेत्यांनी विरोध केला विरोध नाही केला कोणी ऐकायला ऐकायला हे पुणे आहे हे पुणे आहे इथे शेवटी सगळ्यांना या पुण्यामध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मोठी माणसं आहेत विचारवंत आहेत बुद्धिवंत आहेत शेवटी नाही नाही नेता कोणाला सोडून द्यावं शेवटी मुद्दा हा आहे की मेट्रो होणं ही महत्वाची होती त्याच्यात मतं असू शकतात ना असं काही नाही मी चाळीस वर्षाचं उदाहरण देतो तुम्ही दोन वर्षाचं पुढे सांगता काही पाहिजे एकच दिवसाचा फरक आहे एकच दिवसाचा फरक आहे एक दिवसाचा फरक आहे फक्त मेट्रो चालू होती उद्या मला असं वाटतं त्यात राजकारण जमेसारखं काही ज्यांना चाळीस वर्षात ताल मेट्रो आणता नाही आली ते एकच दिवसाचा पुणेकरांचा विचार करतात हे खोट आहे ते पुणेकर ओळखतात पंतप्रधान नरेंद्र मोदींशी कुठे बोलणं नाही माझं काही बोलणं नाही पीएमओ कारण मान्य मेट्रोचे अधिकारी असतील आमच्या राज्याचे नेते असतील सगळे बोलत होते माझा काही थेट त्यांच्याशी कुठला नवीन नाही दोन्ही वेगळे आहेत दोन्ही वेगळे आहेत दोन्हीचे विषय वेगळे आहेत आता आकडा मला ऍक्च्युली तुम्ही सांगायला डायरेक्ट आहे त्यामुळे दोन्हीचे आकडे वेगळे आहेत एक तर पुढचं साडेपाच किलोमीटरच आहे सव्वा पाच किलोमीटरच आहे स्वारगेटचे कात्रच आणि आता जो होतोय तो शिवाजीनगर न्यायालयात ते स्वारगेट तो पूर्ण झालाय त्याचाही साधा दोन्हीचा खर्च साधारण माझ्या दहा हजार जातो दोन्ही मिळून आहे ऍक्च्युअली अकरा जो फिट जो आहे माझ्याकडे आहे तो डावी पद्धतीनं झालं प्रशासनाचा तोच प्रश्न आला ना आता झालो ना बोल त्याच्या उत्तर दिलं अन्न दुसऱ्या दिवशी की राष्ट्रपती पुण्यात आल्यानंतर बाब आहे की पुण्याच्या खड्ड्याविषयी पत्र पुणे पोलिसांना येतात गेले पाच सात वर्ष प्रत्येक वर्षी खड्ड्याचा विषय येतो काय वाटतं खरं तर आता परत एकदा मोदी यांना काय झालं रस्त्याची पुण्यातले खड्डे पावसाळ्यात पूर्ण जवाब हा सगळा पावसाळ्याचा काळ आहे मागच्या वेळेला सुद्धा एक महिना दीड महिन्यापूर्वी स्वतः महापालिका प्रशासन आयुक्त सगळ्या रोड डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर बैठक घेऊन ताबडतोब खड्डे बुजवले त्यांना आदेशही दिले त्या काळात त्यांनी बऱ्यापैकी खड्डे बुजवले आणि काही खड्डे नक्की राहिले तर पाऊसही सातत्यानं चालू आहे काही खड्डे बुजवले गेले खड्डे नव्याने पडले परंतु आताही मी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या पावसाळ्यात आता तुम्ही हाही विचार विचारित गेल्या ऐंशी वर्षामध्ये गेल्या ऐंशी वर्षामध्ये पुण्यात सप्टेंबर महिन्यात जो पाऊस झाला तो या महिन्यातला जो पाऊस झाला तो गेल्या ऐंशी वर्षात सर्वाधिक पाऊस या महिन्यातला जो या पुण्यातला झाला ठीक आहे काम दर्जेदारच झालं पाहिजे कामाबद्दल अजिबात कुठलं दुमत नाही सुट्टी नाही सोडणार पण नाही पण हा एक बाजू निसर्गाचा आपण विचार केला पाहिजे ऐंशी वर्ष जेवढा पाऊस नाही झाला तेवढा या सप्टेंबर महिन्यामध्ये झाला खड्डे बुजवण्याचं काम जितक्या प्राधान्याने केलं पाहिजे जितक्या वेगाने केलं पाहिजे ते महापालिका प्रशासनाकडून होत नाही पण आम्ही स्पष्टपणे सांगितलंय लवकरात लवकर पुणे सगळे खड्डे बुजले पाहिजेत पावसाचा थोडासा प्रभाव कमी झाला की शंभर टक्के पुणे खड्डे बुजवण्याचं काम शंभर टक्के पूर्ण केलं एक दिवस झालेल्या पावसानं पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर किती दाखव देशभरासमोर उघडं पडलं पण हे तर नाही गतीनं चार मी तुम्हाला सांगितलं अवलंबून झालेला होतं लोक स्टँडर्ड होते किंवा तीन तास म्हणजे आपलेच भाजपचे अनेक पदाधिकारी ज्यांनी फेसबुक पोस्ट केलं ट्विट केलं किंवा काही व्यतिरिक्त मला असं वाटतं की हा काय भाजप आणि पक्ष म्हणून विषय नाही पाहता निर्वासन पाऊस झाला वाहतुकीचा कोळंबा झाला शंभर टक्के भरला पण हा पाऊस इतका होतो की देशात कुठल्याही शहरात पाऊस झाला तर हे चित्र निर्माण आहे लक्षात घ्या आता मी म्हणालो तसं की गेल्या ऐंशी वर्षात पाऊस नाही झाला तेवढा या महिन्यात पुण्यात पाऊस झाला हे रेकॉर्ड आहे आमदेकड तुम्हीच दाखवलंय सगळ्यांना पण एक नक्की आहे की पुण्यामध्ये ही परिस्थिती पावसाच्या दरम्यानची सुधारण्यासाठी एकशे सतरा क्रॉनिक स्पॉट जे निवडले गेले त्याचं निविदा प्रक्रिया महापालिकेने लावलेली आहे गेली अडीच तीन वर्ष महापालिकेत प्रशासक आहे प्रशासन प्रशा याच्यामध्ये निश्चितपणे कमी पडत वारंवार सांगितलं आम्ही त्यांना आता सांगितलं की आता हे चालणार नाही वाहतुकीचा कोळंबा होते पुण्यात खड्ड्यांची संख्या वाढते तर महानगरनगरपालिका प्रशासन म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण जबाबदारी आहे शंभर टक्के झालं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचनाही आणि ताबडतोब थोडा पाऊस कमी झाल्यानंतर याच्या संदर्भातलं सविस्तर पुन्हा एकदा रिव्ह्यू केला जाईल पुन्हा एकदा बैठक करून पुढच्या काळात ते होणार नाही एकशे सतरा स्पॉट जे आहेत त्याच्यावरती निश्चितपणे कामकाज कार्यवाही पूर्ण झाली पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना आहे तेच एकशे सतरा स्पॉट निवडले तेच एकशे सतरा स्पॉट शहरात मागच्या वेळेला धरणात पाणी सोडलं होतं म्हणून नदी किनारे भागात पाणी वाढलं किंवा घुसलं आता जे पाणी पावसाचं वाढतंय ते एकशे सतरा जे काही स्पॉट निवडले आयडेंटीफाय केले तिथे हा प्रॉब्लेम होतोय आणि त्यामुळे त्याच्यावर ताबडतोब कार्यवाही करायला सांगितली त्याच्या निविदा पत्रे लावल्या केंद्रातून सुद्धा आपत्ती व्यवस्थापनामधनं सुद्धा जे काही निधी यायचा आहे तो सुद्धा निधी महापालिकेला मिळणार दुसरा एक विषय आहे की मंत्रालयामध्ये कार्यालय एका महिलेने सुरक्षेचा प्रश्न आहे मला एक त्याचं नेमकं माहीत नाही एकदा ती माहिती समोर आल्यावर एकोणतीसून आता नियोजन असं आहे साधारणतः आताच नियोजन असं आहे की मोदीजी ऑनलाईन मेट्रोचं उद्घाटन करतील नव्या मार्गाचं भूमिपूजन करतील सगळेच राज्यातले मुख्यमंत्री दोन्ही आपले उपमुख्यमंत्री हे गणेश कलाला आणि पुणेकर यांच्याशी संवाद मोदीजीचा झाल्यानंतर उद्घाटन होईल मोदीजींचा संवाद होईल आणि तो झाल्यानंतर हो राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे स्वागत मेट्रो स्थानकामध्ये येतील आणि तेथून शिवाजीनगर न्यायालयापर्यंत न प्रवास हो साधारणतः वेळ बाराची आहे आता ती अजून आज निश्चित होईल साधारणतः बारा वाजता ते बारा पावणे बारा बाराला मोदीजी जाऊ होती त्यानंतर पुढचा तास दीड तास हा कार्यक्रम त्याच्यामध्ये ते चालले आज त्यांनी शिकत त्याचं भूमिपूजन फोडली आता कळलं मला काय झालं नेमकं मला माहिती माहिती समजली काढता का मला टीका हिंदी कॉमनच घ्याल पाहिजेच पाहिजे मला नाही झाले पण कोणाच नसेल झालं जागा प्रोग्राम तो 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 को है, क्या 29 11 से तारीख सुबह बजे बजे तक शुरू होगा प्रधानमंत्री वर्चुअली पुणे के इस मेट्रो प्रकल्प का शुभारम्भ करेंगे और उसके बाद राज्य के मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री ये स्वर्गेट से वही नगर कोर्ट तक मेट्रो से प्रवास करेंगे और बड़ी मात्रा में पुणे की जनता भी गणेश कला क्रीड़ा मंच में इस प्रोग्राम में शामिल होने वाली है पुणे का अगर हम नेटवर्क देखते हैं अभी तो शायद मेरे अंदाज से थर्टी फोर किलोमीटर का रेलवे का रूट अभी कंप्लीट हो गया है अब पुनावासी के लिए बड़ी खुशी की बात है ये आर एक नया आ, मेट्रो का मार्ग अभी खुला हुआ है एक्जेक्टली अभी जो कार्यक्रम होने वाला है इसका कोनिनेट पूरा शुरू करना है और 29 को तो सुबह माननीय प्रधानमंत्री 12 बजे के आसपास ऑनलाइन आएंगे और हरी झंडी दिखा के मेट्रो का शुभारंभ करेंगे उसके बाद वो पुनावासियों से संवाद करेंगे उसके बाद माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब और अजीत जी ये तीनों मेट्रो का प्रवास स्वारगेट से लेकर शिवाजनगर कोर्ट तक वो तो मेट्रो से करेंगे और इसका इनोवेशन महाविकासाड़ी का कहना है पूरे मामले में राज्य भी रहा था इनोवेशन होने वाला था स्थानीय आ रही है और जस्ट बिकॉज यू आर्ट गेटिंग और भी परेशानियां बढ़ाया नहीं पदेश मुझे नहीं लगता क्योंकि ये तो पोलिटिकली एजेंडा है कहाँ राजनीति करनी चाहिए ये भी मुझे लगता है कि इन लोगों के समझ में आना चाहिए था ये तो जिनकी सत्ता पिछले चालीस साल से गली से लेकर दिल्ली तक जिनकी सत्ता थी वो एक इंच भी मेट्रो का रूट पुणे में नहीं बना सके और वो आज मेट्रो के इनोवेशन पर बात करे आंदोलन करे मुझे लगता है कि लोग देख रहे ये राजनीति कैसी चल रही है इलेक्शन आने वाली है तो मुझे लगता है कि इलेक्शन के इलेक्शन को सामने देखते हुए यह राजनीति है लेकिन पुनावासियों को समझ में आता है कि उन्तीस तारीख को होने वाला प्रोग्राम जो है एक ही दिन तो लेट हो रहा है जो फिजिकली मोदी जी पुणे में आ रहे थे लेकिन उस दिन पिछले चार दिन बहुत बारिश था उस दिन भी बहुत बारिश होने वाली थी और ये सब देखते हुए लोगों को दिक्कतें को दिक्कतें का सामना नहीं करना पड़ना पड़े अब कुछ प्रॉब्लम नहीं क्रिएट ना हो इसलिए लोगों के लिए ये प्रोग्राम पोस्टपोन कर दिया गया था अब आज मैं पीएमओ से जो बात हुई तो उससे ये उन्होंने क्लियर कर दिया कि उनतीस तारीख को ऑनलाइन वर्चुअली माननीय मोदी जी इस प्रकार इस प्रोजेक्ट का इनोवेशन तो, तो कहना इनोग्रेशन लिए था कि गवर्नमेंट प्रोग्राम था तो जो पैसा इसका आया है गवर्नमेंट ने जो उन्हें के लिए इतनी बड़ी भेंट दी इतनी बड़ी सौगात दी है पुणे कर उसका स्वागत करें जिनको राजनीति करनी उनको करने दीजिए तो आपको ये नहीं लगता तो कि जब सरकार का पैसा जाया हो रहा है तो वो तो हर एक पॉकेट से ही जा रहा है अरे भाई ये उस दिन बारिश ज्यादा हो गई ऐसे तो बाहर होता ही है लेकिन वो बारिश होने के बावजूद प्रोग्राम पोस्टपोन हो गया लोगों को तकलीफ ना हो इसलिए प्रोजेक्ट प्रोग्राम पो, पोस्टपोन हो गया वो गवर्नमेंट का आ, प्रोग्राम था लेकिन मुझे लगता है जो आरोप कर रहे लोग उनको देखो कि उनके आ, सत्ता समय के काल में तो हर रोज भ्रष्टाचार लिए पाच दस दिन के बाद एक एक मंत्री एक एक नेता जेल पे जा नैतिक अधिकार आज दुसरीकडे विधानसभेचं नाही एकूणच आता राज्य म्हणून त्याच नियोजन सुरू आहे विधानसभा निवडणूक पंडावरती सगळेच पक्ष सगळ्या संघटना त्यांच्या पद्धतीनं काम करतायत आमची रणनीती ठरतीये आमचे नेते याच्यावरती आम्ही सगळेजण आमचे नेते काम करतायत म्हणजे आम्ही भाईचा महाराष्ट्राचा दौरा संघटनात्मक कामासाठीचा सगळ्या विभागांमध्ये होते आता मुंबई आणि कोकण राहिलाय त्यांचा विदर्भाचा दौरा झाला त्यांचा उत्तर महाराष्ट्राचा दौरा झाला पश्चिम महाराष्ट्राचा झाला मराठवाड्याचाही झाला आता त्यांचा कोकण आणि मुंबई विभागाचा दौरा बाकी आहे त्याच्यामध्ये आमचं नियोजन ठरत आणि महायुती म्हणूनच लढायचं हे नक्की आहे त्यामुळे जागा वाटप होईल आणि आमच्या आमच्या ज्या जागा आम्हाला मिळतील आणि महायुक्ती म्हणून जे आम्हाला सगळ्यांना ताकद लावून लढायचे शंभर टक्के आम्हाला वाटतं की आमच्या जे नियोजन चालू आहे चांगल्या पद्धतीने नाही असं नाही शेवटी हे वरिष्ठ नेते बसून त्याच्यावरती निर्णय करतील कुठली जागा कुणी लढायची हे एक प्रातिनिधित्व लढायचं कोणी याच्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल उमेदवार कुठल्या पक्षाचाही असू द्या पण तो माहिती म्हणून आम्हाला जिंकायचं एवढं नक्कीहीवडे तळ जरी ठोकला तरी आता हे ज्यांचे चाळीस वर्ष जे लोकांच्या निवडून येतात देशाचा प्रतिनिधी असता त्यांच्याबद्दल कधी महानगरपालिका ज्यांनी मिळवणूक कधी जिंकली नाही त्यांनी बोलायला लोक समजून घेते आम्हाला संख्या जी असते जीवंत लोकशाहीचं लक्षण आहे मुझ, पक्ष मजबूत असल्याची लक्षणे संघटना मजबूत असलेली लक्षण आहे त्यामुळे ते स्वाभाविक आहे चांगलं आहे ते आव्हान झालं असं जावं एका शेवटी एकाला संधी मिळते बाकी सगळे काम करतात आमच्याकडे ती परंपरा आहे वरिष्ठ नेते ठरवतील कोणी लढायचं कोणी नाही त्यामुळे जो लढेल त्याचं सगळं काम करत मी तेच सांगितलं की ही जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे एकाच पक्षात एका जागेसाठी अनेक लोक इच्छुक असणं याचा अर्थ आमचा पक्ष खूप मोठा आहे पक्ष जबाबदारी मी संघटनेचा कार्यकर्ता आहे मी सरफिटनेस आहे राज्याचा त्यामुळे संघटना म्हणून निश्चितपणे मी त्या प्रक्रियेत आहे पण जी सर्वोच्च जबाबदारी माझी नसते पक्ष नेतृत्व ठरवतात नाही तुम्ही कोणी कधी पक्ष ठरवले असं काही ठरलेलं नसतं मागणी कुणाची त्याच्यावर मागणी हवंची दिसते तिकडे ते चुकीचा झोपट